नमस्कार दोस्तांनो, आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे माहिती आहे का राव? आज मी कुठल्या तरी एका नवीन स्वरूपाचा व्हिडिओ बनवाला आणि ती व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुमच्या पण महत्त्वाचा आहे आणि माझ्या पण महत्त्वाचा आहे बरं का. तर आज मी आपल्या वीस गुंठे शेतामध्ये ड्रीप केलेला आहे आणि ह्या ड्रीपमध्ये कशाची लागवड करणार आहे तुम्ही नक्की बघण्याचा प्रयत्न करा बरं का. आपण ड्रीप तर केलंयच आता, पण ह्या ड्रीपमध्ये पाणी सोडलंय, दोन दिवसानं बियाणे आपण लागवड करणार आहोत आणि त्या बियाण्याचं नाव आहे शेवगा. आपण जर शेवग्याचं उदाहरण घेतलं तर आंतरप्रवाही पीक आहे शेवगा आणि शेवग्याला खूप मार्केट पण आहे राव. ऐंशी रुपये किलो किरकोळ शेवगा आहे आणि ठोक पन्नास ते साठ रुपये किलो शेवगा आहे. म्हणून आपण ठाम निर्णय घेतलेला आहे आणि शेवगा लागवड करतोय शेतामध्ये. तर चला मी तुम्हाला इकडचं काही दाखवतो. तर मित्रांनो आपण इकडं ड्रीप हातरलेला आहे, साडे बाय तीन साडे बाय तीन वर ड्रीप हातरलेला आहे आणि सात बाय सात वर शेवग्याचं एक बियाणे आपण लागवड करणार आहोत. शेवगा हे आंतरप्रवाही असल्यामुळं आतमध्ये पण काही बारीक सारीक पीक येतंय, तर आपण उरलेल्या रानामध्ये भेंडर लागवड करणार आहे. कारण शेवगा हे आंतरप्रवाही आहे, जास्त अंतर सोडावं लागतंय आणि कमीत कमी शेवगा तीन महिन्यानंतर मोठा होतो झाड, तर तीन महिन्यात आपली भेंडरं निघून जाणार आहे ती. आपण भेंडरं पण लागवड करणार आहोत मध्ये आणि शेवगा पण लागवड करणार आहोत. तर मित्रांनो मस्त मस्त राव, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतंय आणि आयडिया कशा वाटते एकदा कमेंटद्वारे सांगण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे आपण शेतीचं वीस गुंठेचं नियोजन केलेलं आहे, ड्रीप हातरलेला आहे आणि फक्त वीस गुंठ वावर आपण माळव्यामध्ये गुंतवणार आहोत. कारण आजकाल जर आपण उदाहरण घेतलं तर माळव्याला पण खूप मार्केट आहे राव. खाणाऱ्यांची लोकसंख्या वाढत चालली आहे आणि माळवं पिकवणाऱ्याची लोकसंख्या कमी होत चालली आहे. आपण ह्या वर्षीचं जर उदाहरण घेतलं तर माळव्याला पण खूप खूप मार्केट आहे राव. टमाट्याचा भाव चढतोय उतरतोय, पण शेवग्याचा भाव फिक्स आहे, फिक्स ऐंशी रुपये ते साठ रुपये शेवगाचा दर आहे. त्याच्यामुळं आपण पण एक निर्णय घेतलेला आहे शेवगा लागवड करायची आणि आंतरप्रवाही पीक असल्यामुळं मधल्या अंतरामध्ये भेंडर लागवड करायची. तर कशी वाटली आयडिया तुम्हाला पण शेवगा लावायचा असलं तर लावून घ्या आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी एक व्हिडिओ बनवणारच आहे. तर शेवग्याचं कुठलं बियाणे वापरलंय आणि भेंडराचं पण कुठलं बियाणे वापरलंय, कुठलं ओरिजिनल आहे याची माहिती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये लागवड करताना टाकणारच आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.